Hello, my student friends. I am Datta Baburao Hapse, Principal, Maharashtra Computer Typing and Shorthand Institute, Sonai, giving you dictation.
Ready? Marathi लघुलेखन शंभर शब्द प्रतिमिनिट. स्टार्ट. सभासद बंधू आणि भगिनींनो, परिच्छेद Solapur nylon company limited, Solapur या संस्थेचा प्रगती अहवाल सादर करण्यास संचालक मंडळास विशेष आनंद होत आहे. यावर्षी संस्थेने औद्योगिक क्षेत्रात आणि नायलॉनच्या उत्पादन क्षेत्रात दीड शतक पूर्ण केले असून संस्थेने या काळात नेत्रदीपक प्रगती केली आहे. संस्थेचा एकोणावीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या वर्षाचा प्रगती अहवाल आपणापुढे सादर करीत आहे. त्यावरून कंपनीने केलेल्या नेत्रदीपक प्रगतीची आपणास सहज कल्पना येईल. परिच्छेद पंधरा वर्षापूर्वी अवघ्या पाच लाख रुपये भांडवलाच्या आधारे सुरू झालेल्या आपल्या संस्थेचे आजचे वसूल भांडवल सत्तर लाख रुपये आहे. गेल्या वर्षात भाग भांडवलात दहा लाख रुपयांनी वाढ करण्यात आली. वर्षभरात सभासदांच्या संख्येत दोन हजार तीनशेने वाढ झाली. संस्थेने यावर्षी सार्वजनिक ठेवी स्वीकारण्याचा निर्णय घेतला आणि पहिल्याच वर्षी पंचवीस लाख रुपयांच्या ठेवी गोळा झाल्या. गेल्या वर्षी कंपनीच्या सभेत नायलॉन उत्पादनाच्या बाबतीत प्रगत तंत्राचा वापर करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार परदेशातून नवीन यंत्रसामुग्री आयात करून त्याचा वापर सुरू झाला. गतसालाशी तुलना करता यावर्षी उत्पादनात अठ्ठावीस टक्के वाढ झाली. यावर्षी अठ्ठावीस हजार टन नायलॉनचे सूत, दोर आणि नायलॉनच्या जाळीचे उत्पादन झाले. गतसालाशी तुलना करता विक्रीच्या प्रमाणात तीस टक्केने वाढ झाली आणि विक्री रुपये वीस पॉईंट सत्तर कोटी रुपयांवर पोहोचली. एकूण उलाढालीच्या प्रमाणात पस्तीस टक्के वाढ झाली. परिच्छेद यावर्षी संस्थेला रुपये तीन पूर्णांक ऐंशी कोटी रुपये नफा झाला. नफ्यात एकूण वीस टक्के वाढ झाली. हे संस्थेच्या प्रगतीचे महत्त्वाचे द्योतक होय. परिच्छेद गेल्या वर्षीपर्यंत कंपनीच्या उत्पादनाची निर्यात ऑस्ट्रेलिया, कॅनडा या देशांना होत होती. यावर्षी कंपनीने रशिया, जर्मनी, पेरू, अमेरिका या देशांना उत्पादनाची निर्यात करणे सुरू केले. तसेच यावर्षी पेरू देशात नायलॉन उत्पादन निर्मितीचा कारखाना स्थापन करण्याचे टेंडर मिळविले. त्यामुळे एक प्रकारे कंपनीने नायलॉन निर्मिती तंत्राच्या निर्यातीस सुरुवात केली. ही कंपनीच्या प्रगतीतील महत्त्वाची उल्लेखनीय बाब होय. परिच्छेद शेतीवर किंवा रोजगार हमी योजनेवर काम करणारे मजूर हे धान्य उत्पादक नसल्याने त्यांना योग्य भावात धान्य उपलब्ध करून देणेही आवश्यक आहे. त्यांची मजुरी पैशांऐवजी धान्य स्वरूपात दिली तर त्याचीही सोय होऊ शकेल आणि वाढीव किमतीचा परिणामही त्यांना सोसावा लागणार नाही.